सात ऑगस्ट लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी पत्रकार परिषद घेत निवडणूक आयोगावर गंभीर आरोप केले. भारतातली निवडणूक चोरली जात आहे असा थेट आरोप राहुल गांधी यांनी केला. त्यांच्या या आरोपांनंतर देशभरात मोठी खळबळ उडाली. जगातली सगळ्यात मोठी लोकशाही असलेल्या देशातल्या निवडणुकांवरच प्रश्नचिन्ह उभं राहिलं. भाजप निवडणूक आयोगाला हाताशी धरून निवडणुका प्रभावित करतो असा राहुल गांधींचा आरोप आहे. आता या मुद्द्यावरून विरोधी पक्ष भाजपला घेरणार असं वाटत असतानाच शनिवारी शरद पवार यांनी दुसरा बॉम्ब टाकला. पवार यांनी एक मोठा गौप्यस्फोट केला, ज्यामुळे राहुल गांधी यांच्या आरोपांचा विषयच डायव्हर्ट झाला. तसं पाहिलं तर शरद पवारांनी असं करण्याची ही काही पहिलीच वेळ नाही. याआधी राहुल गांधींनी जेव्हा भाजपवर आरोप केले तेव्हा त्यांच्या आरोपांमधली हवा शरद पवारांनीच काढून टाकल्याची काही उदाहरणं आहेत. ही उदाहरणं आहेत कोणती? त्यावेळी शरद पवारांनी राहुल गांधींच्या मुद्द्यांची हवा कशी काढून घेतली त्याचीच स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सगळ्यात आधी राहुल गांधी यांच्या निवडणूक आयोगावरच्या आरोपांचा मुद्दा शरद पवार यांनी कशा प्रकारे डायव्हर्ट केला ते बघूयात. शरद पवारांनी शनिवार नऊ ऑगस्टला नागपुरात पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी बोलताना त्यांनी एक मोठा गौप्यस्फोट केला. विधानसभेच्या निवडणुकीआधी दिल्लीत मला दोन लोक भेटायला आले होते. त्यांनी मला महाराष्ट्र विधानसभेच्या एकशे साठ जागा जिंकवण्याची गॅरंटी दिली होती, पण मला निवडणूक आयोगाबाबत अजिबात शंका नव्हती. असे लोक भेटत असतात. मी त्यावेळी त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं, पण नंतर त्या लोकांची भेट मी राहुल गांधी यांच्याशी घालून दिली. त्या लोकांना जे काही सांगायचं होतं ते त्यांनी राहुल गांधींना सांगितलं. राहुल गांधी आणि माझं मत आपण या कामात लक्ष देऊ नये असं होतं. हा आपला रस्ता नाही, आपण लोकांमध्ये जाऊ, लोकांचा जो निर्णय असेल तो स्वीकारू असं आम्ही ठरवलं, असं शरद पवार पत्रकार परिषदेत म्हणाले. शरद पवार यांच्या या वक्तव्यानं आता राहुल गांधी यांचीच कोंडी झाल्याचं म्हटलं जात आहे. राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगावर आरोप करत आयोगाच्या विश्वासार्हतेवर प्रश्न उपस्थित केले, पण शरद पवार यांनी आयोगावर थेट आरोप केले नाहीत. उलट त्यांनी आयोगावर विश्वास होता असं म्हणत आम्हीच जनतेत जायचं ठरवलं असं म्हटलं. थोडक्यात पवारांनी राहुल गांधींच्या आरोपांच्या चर्चेचा विषयच डायव्हर्ट केला. राहुल गांधी यांच्या आरोपांनंतर निवडणूक आयोग भाजपला साथ देतं असं नरेटिव्ह देशभरात जाण्याची शक्यता होती, पण शरद पवारांनी हे वक्तव्य केल्यानं राहुल गांधी यांच्या आरोपांचा प्रभाव कमी होण्याची शक्यता आहे. पण हे काही पहिल्यांदाच घडत नाहीये. याआधी सुद्धा शरद पवारांनी काही वेळा राहुल गांधींच्या आरोपांची हवा काढून टाकली. याचं पहिलं उदाहरण म्हणजे ऑपरेशन सिंदूरवर संसदेच्या विशेष अधिवेशनाची मागणी. भारतानं पाकिस्तान आणि दहशतवादाविरोधात राबवलेलं Operation Sindoor आणि त्यानंतर झालेलं सीज फायर याबाबत तात्काळ संसदेत चर्चा व्हावी अशी राहुल गांधी यांची भूमिका होती. यासाठी त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना पत्रही लिहिलं होतं. आता पहलगाम हल्ल्यानंतर जेव्हा राहुल गांधींनी संसदेच्या विशेष अधिवेशनाची मागणी केली होती तेव्हा शरद पवारांनी त्यांचं समर्थन केलं होतं. पण जेव्हा राहुल गांधींनी Operation Sindoor आणि सीज फायरच्या मुद्द्यावर विशेष अधिवेशन बोलवण्याची मागणी केली त्यावर मात्र पवारांनी वेगळीच भूमिका घेतली. शरद पवार म्हणाले की संसदेचं विशेष अधिवेशन बोलवण्याच्या विरोधात नाही, पण हा एक संवेदनशील आणि गंभीर मुद्दा आहे.
संसदेत इतक्या गंभीर विषयावर चर्चा करणं शक्य नाही, राष्ट्रीय हितासाठी माहिती गुप्त ठेवणं आवश्यक आहे. या मुद्द्यावर विशेष अधिवेशन बोलावण्याऐवजी सर्वपक्षीय बैठक झाली तर बरं होईल, असं शरद पवार म्हणाले होते. राहुल गांधी यांचा Operation Sindoor आणि सीज फायरच्या मुद्द्यावर विशेष अधिवेशनाची मागणी करून सरकारला घेरण्याचा प्लॅन होता, पण शरद पवार यांनी यांच्या उलट भूमिका घेत राहुल गांधी यांच्या प्रयत्नांची हवाच काढून घेतली. असंच एक दुसरं उदाहरण म्हणजे राफेल विमानांचं. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत राफेल विमानांचा मुद्दा चांगलाच गाजला होता. मुख्य म्हणजे राहुल गांधींनीच हा मुद्दा लावून धरला होता. राफेलच्या मुद्द्यावरून राहुल गांधींनी थेट पंतप्रधान मोदींवर आरोप केले होते. अशा वेळी विरोधी पक्ष म्हणून शरद पवार सुद्धा त्यांची साथ देतील अशी अपेक्षा होती, पण पवारांनी एक असं वक्तव्य केलं ज्यामुळे सगळ्यांनाच मोठा धक्का बसला. राफेलचा मुद्दा तापलेला असताना सप्टेंबर दोन हजार अठरा मध्ये शरद पवार एका मुलाखतीत म्हणाले की राफेलच्या व्यवहारात लोकांना पंतप्रधान मोदींच्या हेतूंबद्दल शंका नाही. पवार यांचं हे वक्तव्य अशा वेळी आलं होतं जेव्हा काँग्रेसनं या मुद्द्यावरून थेट मोदींवर आरोपांची राळ उठवली होती. काँग्रेस पार्टी आणि राहुल गांधी मोदींचं नाव घेऊन आरोप करत होते, पण पवार यांच्या या वक्तव्यावरून ते मोदींचा बचाव करत आहेत असा मेसेज गेला. त्यामुळं राहुल गांधी बॅकफूटवर आले. शरद पवार यांनी नंतर यावर स्पष्टीकरणही दिलं. माझ्या वक्तव्याचा चुकीचा अर्थ लावण्यात आला, मी राफेलच्या मुद्द्यावर कधीच मोदी किंवा एनडीए सरकारचं समर्थन करत नाही असं पवार म्हणाले. पण तोपर्यंत जे डॅमेज व्हायचं ते झालं होतं. शरद पवार यांच्या वक्तव्याचं भाजपकडूनही स्वागत करण्यात आलं. भाजपचे त्यावेळचे अध्यक्ष अमित शहा यांनी या वक्तव्यासाठी शरद पवारांचे आभार मानले होते. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत राहुल गांधी आणि काँग्रेसनं ज्या प्रकारे राफेलचा मुद्दा लावून धरला होता तशी आक्रमक भूमिका शरद पवार आणि त्यांच्या पक्षानं शेवटपर्यंत घेतली नाही. त्यामुळं या मुद्द्यावरही पवारांनी राहुल गांधींच्या आरोपातली हवा काढून घेतली असंच बोललं गेलं. शरद पवारांनी राहुल गांधींच्या आणखी एका मुद्द्याची हवा अशाच प्रकारे काढून टाकली होती. हे प्रकरण म्हणजे हिंडेनबर्गचे अदानींवर आरोप. अमेरिकेतल्या हिंडेनबर्ग रिसर्चनं दोन हजार तेवीस मध्ये भारतातले बिझनेसमन गौतम अदानी यांच्या अदानी समूहावर गंभीर आरोप केले होते. भारतातल्या विरोधी पक्षांनीही हा मुद्दा उचलून धरला होता. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनादरम्यान यावरून विरोधकांनी सभागृहात प्रचंड गदारोळ केला. राहुल गांधी यांच्यासह विरोधी पक्षांनी या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी जॉईंट पार्लमेंटरी कमिटी म्हणजेच जेपीसीची मागणी केली होती. पण याबाबत पवार एका मुलाखतीत हिंडेनबर्ग रिपोर्टचा हवाला देत म्हणाले होते की या मुद्द्याला खूप जास्त महत्त्व दिलं जातंय. जेव्हा असे मुद्दे उपस्थित होतात तेव्हा देशात गोंधळ निर्माण होतो, याचा परिणाम आपल्या अर्थव्यवस्थेवर होतो. हे सगळं एखाद्याला टार्गेट करण्यासाठी केलं जात असल्याचं वाटतंय असं शरद पवार म्हणाले होते. त्यांनी या मुद्द्यावर विरोधकांच्या जेपीसीच्या मागणीचाही विरोध केला होता. यावर काँग्रेसकडूनही प्रतिक्रिया आली होती. राष्ट्रवादी काँग्रेसची स्वतःची भूमिका असू शकते, पण एकोणीस विरोधी पक्षांचा विश्वास आहे की अदानींवरच्या आरोपांचा मुद्दा गंभीर आहे असं ज्येष्ठ काँग्रेस नेते जयराम रमेश म्हणाले होते. राफेलप्रमाणेच शरद पवार यांनी हिंडेनबर्गच्या मुद्द्यावरूनही राहुल गांधी आणि काँग्रेस पार्टीचं कधीच ताकदीनं समर्थन केलं नाही हेच यावरून स्पष्ट होतं. शरद पवार यांनी आणखी एका मुद्द्याची हवा अशाच प्रकारे काढून टाकली होती. ते प्रकरण म्हणजे राहुल गांधी यांची सावरकरांवरची टीका.
राहुल गांधी अनेकदा स्वातंत्र्यवीर सावरकरांवरून भाजपवर निशाणा साधतात. राहुल गांधी यांनी दोन हजार एकोणीस मध्ये मोदी आडनावाबाबत केलेल्या वक्तव्यावरून दोन हजार तेवीस मध्ये त्यांचं लोकसभा सदस्यत्व काढून घेण्यात आलं होतं. त्यानंतर जेव्हा त्यांना तुम्ही तुमच्या वक्तव्याबद्दल माफी मागणार का असं विचारण्यात आलं, या प्रश्नावर त्यांनी माझं नाव सावरकर नाही, गांधी आहे, गांधी कोणाचीही माफी मागत नाहीत असं उत्तर दिलं. त्यांच्या या उत्तरावरून देशभरात प्रचंड गदारोळ झाला होता. यावरून भाजपनं राहुल गांधींवर टीका केली तर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेनं थेट महाविकास आघाडी तोडण्याचा इशारा दिला. हे प्रकरण वाढत असल्याचं पाहून शरद पवार यांनी यात मध्यस्थी केली. पवार यांनी राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांची भेट घेतली आणि त्यांना अशी वक्तव्य टाळण्याचा सल्ला दिला. सूत्रांच्या माहितीनुसार राहुल गांधी यांनी पवारांना आश्वासन दिलं होतं की इथून पुढे सावरकरांचा उल्लेख करणं टाळतील. यानंतर नागपूरमधल्या एका कार्यक्रमात बोलताना शरद पवार म्हणाले, सावरकर हा आजचा राष्ट्रीय मुद्दा नाही, तो जुना मुद्दा आहे. देशाच्या स्वातंत्र्यासाठी सावरकरांनी केलेल्या त्यागाकडे आपण दुर्लक्ष करू शकत नाही, असंही शरद पवार म्हणाले होते. सावरकरांच्या मुद्द्यावरून राहुल गांधी यांनी अनेकदा भाजपवर थेट आरोप केलेत, पण पवारांच्या या मध्यस्थीनंतर राहुल गांधींच्या आरोपांची धार बोथट झाली. या मुद्द्यावरून शरद पवार यांनी कधीच राहुल गांधींची साथ दिली नाही. हा मुद्दा राष्ट्रीय पातळीवर मोठा होऊ नये असाच प्रयत्न शरद पवारांनी केल्याचंच दिसून आलं. एकूणच विरोधी पक्षांनी विशेषतः काँग्रेसच्या राहुल गांधींनी जेव्हा एखादा मुद्दा उचलून धरत सरकारला घेरण्याचा प्रयत्न केलाय, त्यावेळी शरद पवारांच्या भूमिकेमुळे राहुल गांधींच्या आरोपांची हवा निघाल्याचं दिसून येतंय. आता हे असंच घडताना दिसतंय. राहुल गांधी यांनी थेट निवडणूक आयोगावर आरोप केले असले तरी पवारांनी यावर वेगळी लाईन धरत या विषयातली हवा काढून टाकली असं आता बोललं जात आहे. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी बोलभिडूच्या युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.